चला,
भैया,
आपण कुणावर पक्षपातीपणा करत नाही, आपल्याला दोन्ही तेवढेच पैलवान आहेत.
बरोबर.
सर्व प्रेक्षकांना माहित आहे कुणा चडी धरली होती कुणा डाव करत. स्टार्ट.
शबास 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 शबास. हलगीवाले हा चला परत.
मध्ये वा, मध्ये वा. दोघं पण आहे.
शबास शबास हलगी शबास शबास. शिंगवाले काय भेटून उठलंच नाही काय आता? चला कुस्ती करा.
खट आणि काटा कुस्ती, माऊली जमदाडे विरुद्ध भारत मदने. जशी शिक्षणाची पंढरी पुणे आहे, विद्येचं माहेरघर पुणे आहे, तसं कुस्ती आणि तालमींचं शहर आहे पुणे.
माऊली पाठीमागेच लागू नको तू, इकडे ये मध्ये, मध्ये ये, तू मध्ये ये, तू मध्ये ये.
हा, गोकुळ असतात तालमीला सराव करत होते अगोदर भारत मदने. गोविंद तात्या पवार हे तिथंच तयार झाले, काकासाहेब पवार तिथेही तयार झाले, शरद पवार तिथंच तयार झाले, राहुल नाना आवारे तिथंच तयार झाले. हरिश्चंद्राची फॅक्टरी म्हणून गोकुळ वस्ताद तालीम प्रसिद्ध आहे. गोकुळ वस्ताद तालमीचा इतिहास असा आहे, 1950-60च्या दशकामध्ये गोकुळ कुंभार नावाचे सदग्रस्त जालन्यावरून पुण्यात आले. मार्केट यार्डला भुसार मालाचे व्यापारी होते गोकुळ कुंभार. कुस्तीचे शौकीन होते, कुस्तीवरती प्रेम होता आणि स्वतः गावाकडे कुस्त्या केल्या होत्या. त्यांनी स्वखर्चानं भवानी पेठेत तालीम बांधली आणि अनेक पैलवान घडवण्याचं काम त्यांनी केलं. त्यांच्या मृत्यूनंतर ती तालीम गोकुळ वस्ताद तालीम म्हणून उदयाला आली. 70-80च्या दशकामध्ये रुस्तमेंद हरिश्चंद्र बिराजदार पुण्याच्या भागात कुस्त्याला आले की गोकुळ वस्ताद तालमीला वास्तव्याला असायचे. आणि पुढे कुस्ती सोडली मामांनी 80च्या पुढे दशकामध्ये आणि पंढरीनाथ अण्णा पठारेंसारखं दातृत्ववान व्यक्तिमत्व त्यांच्या पाठीशी खमक्यापणे उभं राहिलं आणि महाराष्ट्रामध्ये खोऱ्यानं पदकं उडवणारी तालीम तयार झाली, नावारूपाला आली अशी गोकुळ वस्ताद तालीम. त्या तालमीचे गोविंद तात्या पवार पंच आहे.
6 महाराष्ट्र केसरी घडले हरिश्चंद्र बिराजदार मामांच्या मार्गदर्शनाखाली. पहिला महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर, दुसरा महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगर, तिसरा महाराष्ट्र केसरी पैलवान राहुल दादा काळभोर, चौथा महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ता गायकवाड, पाचवा महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्राज बापू निमगिरे, सहावा महाराष्ट्र केसरी पैलवान विकी बनकर. असे 6 महाराष्ट्र केसरी घडले. शेकडो पदकं खोरे निवडणारी तालीम गोकुळ वस्ताद तालीम.
दोन अर्जुन वीर आहेत त्या तालमीला. आंतरराष्ट्रीय पैलवान काकासाहेब पवार असतील, गोविंदत्या पवार असतील, राहुल आवाडे असतील, रणजित नलावडे असतील, रवींद्र पाटील असतील, असे कितीतरी पैलवान इंटरनॅशनल झाले. त्याच तालमीमधले, त्याच तालमीत तयार झालेला हा भारत मदने. आणि विश्रांती दिली, पाणी प्या पण कुस्ती करा. हो,
ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की ही कुस्ती आरपार झाली पाहिजे.
बघा, कुस्ती आरपारच होणार, डाव देणार.
हा,
पण भारतला गोविंद पंच आता जे काय वरील भारतनी मान्य करायची, पण कुस्ती आरपार होणार.
टाळ्या वाजवा जरा ग्रामस्थांसाठी.
ती पॉईंट वगैरे कुस्ती घेणार नाही.
कुस्ती पॉइंट वर वगैरे लागणार नाही,
ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की कुस्ती पॉइंटवर लावली जाणार नाही, कुस्तीचा निकालच लावला जाईल आरपार.
नोंद घ्या. हो, लवकर लावा म्हणणारे कधीतरी चारदा जोर मारून बघा. हो, एवढं सोपं जर असतं ना तर गल्ली बोळामध्ये पैलवान आणि गल्ली बोळामध्ये महाराष्ट्र केसरी तयार झाले व्हायचे असते.
बरोबर.
तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे येडे ते कर्म नव्हे, त्याला जातीवंत असावं लागते.
एका दिवशी सकाळचं 50 बैठक मारा, 3 दिवस उठा येतंय का बघा.
असं फेगडत फेगडत चालतंय.
हा
एवढं सोपं नाही. पहिलवान की एवढी सोपी आहे का? पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हाची कळे. त्याच्या वंशाला जावं लागतंय आणि तेव्हा कळत असतंय. एवढं सोपं नाही. वाटत नाही का की बसलेली IT क्षेत्रातली व्हाईट कॉलर जॉब करणारी मंडळी आपल्या घरात एखादं तयार करावं का? आपलं नुसतं सीबीएसई ला आयसीएसई ला टाकायचं, 80,000च्याला म्हणायचं घाल तुझं तालमीत, घाल तुझं तालमीत. हो, शिक्षणाबरोबर खेळ जपला पाहिजे, त्याच्यामधून भविष्य घडत असते. हनुमानदादा गायकवाड सेना दलातून रिटायर्ड, त्यांना माहिती आहे शिक्षणाचं महत्व. शासकीय क्रीडा मार्गदर्शक संदीप वांजळे पैलवान आणि नंतर अधिकारी, मोहननाना खोपडे पलीकडे आधी पैलवान नंतर रेल्वेमध्ये, गोविंद तात्या पवार अगोदर पैलवान नंतर रेल्वे, असे कितीतरी पैलवान आहे. शिक्षणाबरोबर ज्याने खेळ जपला किंवा खेळाबरोबर ज्याने शिक्षण जपलं ती आज सन्मानानं वागतात आणि समाज सुद्धा त्यांना सन्मानानं त्यांची कदर करत असतोय.
आतापर्यंत घरात पैलवान सांभाळणं, घराण्याची प्रतिष्ठा, गावचं वैभव.
हो,
भारत माते.
विजय झाला भारत. वाघाच्या काळजाचा पैलवान, निरा वाघाचा पोरगा भारत मदने. भारत, भारत, जरा पळत राऊंड मार. ए भारत, राऊंड मार पळत.
एकदा हो, ए बूमवरती घे, बूमवरती घे.
याची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. धैर्यशील भैया, भेटले का पैसे? हा.
चला पुढची कुस्ती. दादा शेळके, शुभम शिदनाळे आलेत का?